नमस्कार, मी Sunita Kelkar. माझं हे पुस्तक तुमच्यापुढे सादर करताना मला फार आनंद होत आहे. लडिवाळ या नावावरून तुम्ही ओळखलंच असेल की विषय बालपण हा आहे. लहानपणी झालेली जडणघडण, संस्कार, घेतलेले कष्ट आणि आलेले अनेक अनुभव, इवल्याशा डोळ्यांनी पाहिलेले, कानांनी ऐकलेले, हातापायांनी पेललेले आणि मनाने झेललेले, हे सगळे अनुभव अर्थातच मोठेपणाशी जोडून घेतले आणि मांडले. कारण आयुष्य हा एक सलग असा प्रवास आहे, त्याचे तुकडे पाडता येत नाहीत, पण सगळं अगदी ओघानं आलंय बरं का. मला प्रेरणा मिळाली ती Up We Grew या एका इंग्रजी पुस्तकामुळे. मला जर कोणी विचारलं की असं बालपणाबद्दल लिहिण्याचं तुझं प्रयोजन काय होतं, तर मी सांगेन फक्त नॉस्टॅल्जिया, माहेरोड. आठवणींच्या झुकझुक गाडीत बसायचं आणि ढगाआड दडलेल्या गावांना जायचं, हरवलेल्या माणसांना भेटायचं, कधी हसायचं, कधी मुसमुसायचं, कधी थोडंसं लाजायचं, तर कधी अभिमानानं बेहोश व्हायचं. कुणी? तर या पुस्तकात असणाऱ्या साऱ्यांनी. त्यांचं बोट धरून मीही आहेच. आणि वाचता वाचता तुम्हीही बसणार बघा या गाडीत, कारण आपल्यात एक समान धागा आहे, तो म्हणजे आपलं बालपण. बस एवढंच होतं माझ्या मनात. या निमित्तानं अनेकांचा शोध घेतला, त्यांना बोलतं केलं, त्यांच्याशी बालपणाविषयी मनमुराद गप्पा मारल्या. सगळेजण आठवणींमध्ये रमून गेले. आता साऱ्यांचंच बालपण मजेत सुखात गेलं होतं असं नाही. काही कटू प्रसंग, काही नको वाटणाऱ्या गोष्टी होत्या, पण त्यांचा आजचा मी त्या कालच्या लहानग्या मीमध्ये निश्चितपणे दडलेला होता. लडिवाळ लिहिताना जशी मी व्यक्तींची विविधता ध्यानात घेतली, तशी स्थानाची व काळाची सुद्धा घेतली. एखाद्या व्यक्तीचं बालपण वाचताना विशिष्ट जागी व विशिष्ट काळात वाचणाऱ्यानं सैर करून यावी असा माझा प्रयत्न आहे. डाऊन the memory lane म्हणतो ना, तसं. माझे नायक किंवा नायिका काही नेहमीच फार असामान्य कर्तृत्वाच्या होत्या असं नाही, पण त्यांच्यामध्ये मला वेगळेपणा नक्कीच जाणवला. हा वेगळेपणा कधी त्यांच्या वाटचालीत होता, तर कधी त्यांनी गाठलेल्या मुक्कामात होता. खरंच सांगते, या वीस जणांबरोबर सुमारे तीन साडेतीन वर्षाचा प्रवास मला समृद्ध करून गेला. जणू त्यांच्याबरोबर सगळी बालपणं मीही जगले.
आधी मुलाखत घ्यायची, मग कच्चा मसुदा तयार करायचा, मग फायनल टच, त्यानंतर माझ्या बालपणातला एखादा दुवा जोडून टाकायचा. मी त्यांच्याविषयी काय लिहिलंय ते प्रत्येकाला पुन्हा भेटून वाचून दाखवायचं आणि मगच मूळ लिखाणाला जोडायचं. प्रत्येक वेळी हा एवढा सगळा प्रवास करावा लागे, पण खूप मजा आली. हमने इतनों का लडकपन जी लिया. एखाद दोन अप्रिय अनुभव आले, पण ती दृष्ट लागू नये म्हणून लावलेली तीट असावी. लडिवाळमधल्या सगळ्याच व्यक्ती काही ना काही निमित्तानं मला भेटल्या. सगळ्याच व्यक्तिरेखा काही प्रसिद्ध नाहीत, पण विशेष नक्कीच आहेत. वाचकाला काहीतरी देऊन जातील अशा आहेत. अनेकांची वडीलधारी होती, अगदी साधी माणसं, पण किती थोर. त्यांची वागणूक, शिकवण किती उत्तम. त्यांच्या उरातलं स्वप्न किती मोठं. वास्तविक या सगळ्यांची मीच मुलाखत घेतली, त्यांच्याबद्दल लिहिलं, पुन्हा पुन्हा वाचलं, दुरुस्त्या केल्या, पण वाचताना आजही मी एका वेगळ्याच भावविश्वात जाते. अजूनही मनावरचं गारूड तसंच आहे. याला कारण म्हणजे बालपण मोठं अलवार लडिवाळ असतं. माणूसपणाचं अत्यंत शुद्ध स्वरूप असतं. तिथे सामान्य असामान्य असा भेद नाही. सगळी बिरुदं नंतर लागतात, पुटही नंतरच चढतात. या व्यक्तींपर्यंत पोचण्यासाठी मला अनेकांनी सहाय्य केलं. सर्वांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्याबद्दल माझ्या मनात कृतज्ञता आहेच. आणखी एक आभार मानलेच पाहिजेत, ते म्हणजे माझे पती श्री अनिल केळकर यांचे. काळजीपूर्वक संपूर्ण लिखाण वाचणं, त्यामध्ये बदल दुरुस्त्या सुचवणं, त्यानंतर प्रिंटआउट्स वगैरे घेणं, ही कामं तर त्यांनी केलीच, पण भक्कम पाठिंबा दिला. अनेकदा घरगुती जबाबदाऱ्या स्वतः सांभाळल्या. आवश्यकता वाटली तिथे सल्ला दिला. खरोखरच त्यांचे मनःपूर्वक आभार. दिलीपराज प्रकाशननी हे पुस्तक प्रसिद्ध केलं आणि स्केचेस आमचे सर श्री राजेंद्र दीक्षित यांनी काढली. त्यांचे मनःपूर्वक आभार. तपशिलात काही त्रुटी राहू नयेत यासाठी मी शक्यतो दक्षता घेतली आहेच, परंतु नजर चुकीनं काही राहिलं असेल तर कृपा करून राग मानू नये. आपली Sunita Kelkar.